नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, यंदा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्र सुरू होण्यास आता काही मोजकेच दिवस बाकी आहेत. जसं की सोमवारी सुरू होत आहे. नवरात्रीची तयारी सगळीकडे मोठ्या उत्साहात केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घट बसवले जातात. यासोबतच काही जण अखंड दिवा देखील लावत असतात. या दिव्यात नवरात्रीचे नऊ दिवस अखंड ज्योत लावली जाते. संपूर्ण नऊ दिवस ही अखंड ज्योत तेवत ठेवली जाते. खरं तर नवरात्रीचे संपूर्ण नऊ दिवस ही दिव्याची ज्योत मालवू न देता ती अखंड तेवत राहणं एवढे सोपे नाही. यासाठी आपल्याला फार लक्ष देऊन काळजीपूर्वक दिवा लावणं अत्यंत गरजेचं असतं. म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची अशी माहिती सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नवरात्रीचे नऊ दिवस अखंड दिवा कसा लावायचा, अखंड दिवा लावण्यासाठी कोणत्या धातूचा दिवा वापरायचा, तसेच दिव्यात ही एक वस्तू कोणती टाकायची, नऊ दिवस अजिबात दिवा विझणार नाही, दिवा हा तुपाचा लावायचा की तेलाचा लावायचा, दिव्याची योग्य दिशा कोणती, कोणत्या वेळेत हा अखंड दिवा लावायचा, दिव्याची काजळी कशी काढायची, चुकून दिवा विझला तर काय करायचं, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर कोणी नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बावीस सप्टेंबरला म्हणजे सोमवारी शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. आपल्याला या नवरात्रीच्या काळामध्ये देवीच्या नऊ रूपांची सेवा करायची असते. त्याचबरोबर आपल्याला कुलदेवीची सुद्धा सेवा करायची आहे. प्रत्येक दिवशी देवीचं एक नवीन रूप असतं. तसेच तेवढ्याच नऊ माळी आहेत आणि नऊ नैवेद्यसुद्धा आहेत. आपल्याला नऊ नैवेद्य अर्पण करायचे असतात. देवीच्या या कुळाचारामध्ये कन्यापूजन, हवन, त्याचबरोबर अखंड दिवा आणि घटस्थापना या महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा केल्या जातात. त्यामधील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे अखंड दिवा. या नवरात्रीच्या नऊ दिवसात अखंड दिवा लावण्याची एक प्रथा आहे. आपल्याकडे फार पूर्वीपासूनच सुरू आहे, पण या प्रथेला स्वतःचे असे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्वसुद्धा आहे. अखंड दिवा आपल्याला आपल्या कुलदेवीच्या समोर लावायचा आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अखंड दिवा अखंड ज्योत प्रज्वल लावल्यानंतर ही ज्योत नऊ दिवस तेवत ठेवायची आहे. यासाठी आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर ज्या तुम्हाला गोष्टींची काळजी घ्यायची आहे तर ते बघा. तुम्ही नवरात्रीमध्ये हा अखंड दिवा लावला तर नक्कीच नऊ दिवस तुमचा दिवा जो आहे तर तो अजिबात विझणार नाही. आता पहा, सर्वांना पडलेला एक प्रश्न असतो की अखंड दिवा हा कोणी लावायचा. तर पहा, सगळ्यात आधी सांगते, अखंड दिवा हा विधवा स्त्रिया, विधवा स्त्रियासुद्धा लावू शकतात. त्याचबरोबर ज्या महिला प्रेग्नंट आहेत तर त्यासुद्धा हा दिवा लावू शकतात. ज्या स्त्रिया नववा महिना आहे तरीसुद्धा त्या लावू शकतात. सर्वजण अखंड दिवा तसेच देवीच्या ज्या काही सेवा आहेत तर ते सर्व काही करू शकते. असं कुठंही सांगितलेलं नाही की विधवा आहेत, प्रेग्नंट आहे मग त्यांनी देवीची सेवा करायची नाही, असं काही नाही. अखंड दिवा लावू शकता, घटस्थापना करू शकता. म्हणून प्रत्येकजण कुलदेवीची यथाशक्ती जी काही तुम्हाला सेवा होईल ती सेवा जी आहे तर ती आवर्जून करायची आहे. हा अखंड दिवा स्त्रिया, पुरुष, मुलं, मुली कुणीही लावू शकतं. जर घरातल्या स्त्रियांना मासिक धर्म आलेला असेल तर घरातील पुरुष देखील नवरात्रीच्या पहिल्या दिवशी हा अखंड दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करू शकतात, काहीच हरकत नाही. कारण जर तुमच्या घरामध्ये तुम्ही घटस्थापना करत असतात करत नाहीत पण तुम्हाला अखंड दिवा हा लावायचा आहे मग तुम्ही लावू शकता. तर बघा, हर जर तुम्ही घरी घटस्थापना करत नसेल तरीही तुमच्या देवघरामध्ये किंवा तुम्हाला जिथे कुठे हा अखंड दिवा लावायचा असेल तिथे तुम्ही लावू शकतात. कारण या नऊ दिवसांमध्ये आई भगवती ही राक्षसाचा वध करत असते, तिच्या स्मरणार्थ हा अखंड दिवा लावायचा असतो. सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही अखंड दिवा लावता त्या कालावधीमध्ये तुम्ही केलेली सेवा ही तुमच्यासोबत अनंत काळ टिकत राहते. या संपूर्ण नवरात्रीमध्ये अशी कुठली स्त्री नाही की मग ती नोकरी करत असो किंवा नसो ती आई भगवतीची सेवा करणार नाही. प्रत्येकाने प्रत्येकाच्या पद्धतीने जशी जमेल तशी सेवा जी आहे तर ती करायची आहे. म्हणून या नवरात्रीच्या कालावधीमध्ये अखंड दिव्याला खूप जास्त महत्त्व आहे. ज्या प्रकारे नऊ दिवस देवीचे नऊ रूपे आहेत, नऊ नैवेद्य आहेत, नऊ माळा आहेत, त्याचबरोबर अखंड दिव्याला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. कारण बघा, तुम्ही जे काही सेवा करणार आहात, जे काही उपाय करणार आहात तर ते अग्निदेवतेच्या साक्षीने करणार आहात आणि त्यामुळे ती सेवा किंवा त्या उपायांचं फळ हे अनंतकाळ तुमच्यासोबत राहणार आहे. तर बघा, नवरात्रीमध्ये अखंड दिवा कसा लावायचा. सर्वप्रथम जिथे तुम्ही घटस्थापना करणार आहात तर त्याच्यासमोर तुम्हाला अखंड दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. पण ज्या महिला घटस्थापना करत नाही तर त्यांनी देवासमोर म्हणजेच देवघरासमोर अखंड दिवा लावावा. अखंड दिवा लावल्यानं त्या दिव्याचा स्पर्श डायरेक्ट जमिनीशी होणार नाही, याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. मग तुम्ही त्याच्यासाठी छोटासा पाट किंवा चौरंग असेल तर त्यावरती तुम्ही हा दिवा ठेवायचा आहे. नवरात्रीमध्ये घटस्थापना करताना आपण जेव्हा अखंड दिवा लावतो तेव्हा दिव्याखाली आपल्याला अष्टदल कमल काढायचं आहे.
आता काही लोकांना अष्टदल कमल काढणं शक्य होत नाही, म्हणून जर तुम्ही गुगलवर सर्च केलं किंवा यूट्यूबला सर्च केलं तुम्हाला अष्टदल कमल हे कसं काढायचं तर ते समजून जाईल. तर अष्टदल कमल तुम्ही कुंकवाने काढलं तरीही चालेल किंवा कुंकवाचा गंध तयार करून त्याने काढले तरी चालेल किंवा तांदळाने काढले तरीसुद्धा चालतं. अष्टदल कमल जे आहे ते पाटां पाटावर चौरंगावरती काढायचं आहे. एक प्लेट घ्या, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला अक्षदा ठेवायच्या आहेत. शक्यतो प्लेट जी आहे तर ती मोठी घ्या किंवा डायरेक्ट मोठं ताट घेतलं तरीसुद्धा चालेल, कारण हा अखंड दिवा आपल्याला नऊ दिवस लावायचा आहे. त्या दिव्याला काजळीसुद्धा येत असते, बऱ्याच वेळा दिव्यातून तेलसुद्धा बाहेर येतं, त्यामुळे मोठं ताट असेल तर तुम्हाला अडचणी येणार नाहीत. अष्टदल कमल काढून घेतल्यानंतर चौरंग घ्यायचा किंवा पाट घेतला तरी पण चालेल, त्यावर तुम्हाला हे ताट किंवा प्लेट जी आहे तर ती ठेवायची आहे. ज्यामुळं तुम्ही अष्टदल कमल काढलेला आहे त्यावर तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि दिवा जो आहे तर तो तिथे ठेवायचा आहे. आता दिवा हा कोणत्या धातूचा असावा, तर दिवा हा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता, जसं की तुम्ही मातीचा किंवा दगडाचा दिवा जो आहे तर तो वापरावा असं सांगितलं जातं. जर तुमच्याकडे मोठ्या आकाराचा मातीचा दिव किंवा दगडाचा दिवा असेल तर तो तुम्ही तोच वापरू शकता. तो नसेल तर तुमच्याकडे पितळेचा किंवा तांब्याचा दिवा असेल मोठ्या आकाराचा जर दिवा असेल तर तो तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल. कुठल्याही गोष्टीचं म्हणजे असं इथं काही वायफळ खर्च करायचं नाही. देवी तुमच्या भक्तीची भुकेली आहे, त्यामुळे तुम्हाला भक्तीचा भाव, आपला भक्तिभाव हा सर्वात जास्त महत्त्वाचा असतो. फक्त दिवा घेताना तुम्हाला खोलगट असा दिवा घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये भरपूर असं तेल मावेल आणि तुम्हाला सारखं सारखं तेल घालायची गरज लागणार नाही. दिव्यामध्ये तुम्हाला वात घेताना सव्वा हात सव्वा हात हात आपल्या हाताच्या मापाने वात घ्यायची आहे. कापसाची वात घ्यायची. बऱ्याच ठिकाणी असं होतं की आधीच्या काळी घरामध्ये वात बनवायचे, पण आता इतका वेळ कोणाकडे नसतो, त्यामुळे आपण वात जी आहे तर ती विकतच आणू शकतो. मार्केटमध्ये तुम्हाला सगळीकडे भेटून जाईल. अखंड दिव्याची जी जाड लांब वात असते तर ती तुम्हाला भेटून जाईल, ती तुम्ही घेतली तरीसुद्धा चालेल. फक्त सव्वा हात लांब एवढी वात पाहिजे. तर तुम्हाला अखंड दिव्यामध्ये लावायची आहे. ही वात घेताना तुम्हाला दोन वातीची एक वात जी आहे तर ती बनवायची आहे. कोणतं वापरायचं तर तुम्ही तिळाचं तेल जे आहे तर ते वापरावं. पूजेमध्ये आपण जे दिवे लावतो तर त्यामध्ये सुद्धा तिळाच्या तेलाचा वापर केला जातो. म्हणून तुमच्याजवळ जे पण किराणा दुकान आहे, पूजा साहित्य जिथे मिळते तर तिथे तुम्हाला तिळाचं तेल जे आहे तर ते भेटून जाईल. ते तुम्हाला घेऊन यायचं आहे आणि तेच तेल जे आहे तर ते दिव्यांमध्ये तुम्हाला घालायचं आहे.
तूप घालण्याचा, तुपाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करू नका, कारण की तुपाचा दिवा हा खूप महत्त्वाचा असतो. परंतु नवरात्रीमध्ये आपल्याला नऊ दिवस हा तुपाचा दिवा जो आहे तो खूप चांगला असतो. परंतु बघा, नवरात्र सुरू झाली की थंडी देखील पडायला लागते आणि थंडीने तूप हे जे आहे तर ते घट्ट होत जातं, म्हणून दिव्याला पुरेसं तेवढं तूप भेटत नाही, जळण्यासाठी मिळत नाही, ती वातसुद्धा तुपाने घट्ट होऊन जाते. म्हणून आपला दिवा भिजण्याची खूप जास्त विझण्याची खूप जास्त शक्यता असते. त्यामुळे तुम्ही अखंड दिवा लावण्यासाठी तुपाचा वापर न करता तिळाच्याच तेलाचा वापर करा. जर तिळाचं तेल नसेल तर तुम्ही घरामध्ये जे तेल वापरता दिवा लावण्यासाठी तेच तेल तुम्ही वापरलं तरी चालेल. नवरात्रीमध्ये आपण जो अखंड दिवा लावतो त्या दिव्यामध्ये जर आपण तिळाचं तेल वापरलं तर शनिदोष जो आहे तर तो दूर होतो. तुमच्या कुंडलीमध्ये शनिदोष असेल, शनी महाराजांची बिकट कृती असेल तर त्याचं रूपांतर हे चांगल्या दृष्टीत होत असतं.
दुहेरी कापसाची वात लावल्यानंतर
लावल्यानंतर तिळाचं तेल घातल्यानंतर तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित करून घेतल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून फूल वाहून त्याची पूजा करायची. नवरात्रीमध्ये जी काही सेवा करत असतो तर त्याचं पुण्यफळ आपल्याला अक्षय मिळावं म्हणून सुद्धा नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावण्याची एक पद्धत असते. अखंड दिवा लावल्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र कसा आहे, ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवधात्री स्वाहा स्वधा नमस्तु ते हा. तर ते हा मंत्र म्हण तुम्हाला म्हणायचा आहे. अगोदर दिवा प्रज्वलित करायचा, यानंतर दोन्ही हात जोडून हा मंत्र म्हणायचा आणि यानंतर तुम्हाला दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. दिव्याला फुल अर्पण करायचं. फुलं अर्पण करत असताना तुमच्याकडे जी फुलं आहेत तर ती फुले तुम्ही अर्पण करू शकता. तसेच अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा अखंड दिवा लावला जातो तेव्हा त्या दिव्याखाली एखादं मोठं ताट ठेवावं, कारण जेव्हा आपण काळी काढत असतो, काजळी काढत असतो तर ती काजळी अर्थात खाली पडते आणि मग इकडे तिकडे सगळीकडे धांदळ जी आहे तर ती उडत असते. आपली का काजळी काजळी जर आली तर आपण काढतो, मग इकडे तिकडे आणि अर्थात इथे इथे घटस्थापना राहते, मग आपल्याला भीती वाटते की दुसरीकडे कुठे त्या काजळीचा स्पर्श नको व्हायला, म्हणून इकडे तिकडे ती काज काजळी जायला नको, म्हणून आपल्याला व्यवस्थित मोठं ताट घ्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला दिवा हा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. पाटाच्या बाजूला तुम्ही फुलांची रांगोळी काढू शकता, डेकोरेशन छान असं करू शकतात. अखंड दिवा लावल्यानंतर जरी तो काही कारणाने विझला, त्याच दुसऱ्या तिसऱ्या कोणत्याही दिवशी जर दिवा काही कारणाने विझला, घरात लहान मुलं असतात, बऱ्याच वेळा फुंकर मारतात, कारण मुलांना दिवा विझवणं हे खूप आवडतं. पण बऱ्याच वेळा काय होतं की फॅनसुद्धा लावला जातो, अखंड दिवा जो आहे तर तो विझण्याची शक्यताही खूप जास्त असते. म्हणून या नवरात्रीच्या काळामध्ये जिथे तुम्ही अखंड दिवा लावला तिथला फॅन चालू करू नका, तिथे एखादी खिडकी असेल तर तीसुद्धा उघडी ठेवू नका. तसेच मुलं त्या दिव्याजवळ जाणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला घराला कुलूप लावून बाहेर जायचं नाही. सकाळी सुटल्यानंतर दिव्यात तेल घालायचं, दिव्याची काजळी काढायची.
आणि तुम्ही कामाला जात असाल तर मगच तुम्हाला कामाला जायचं आहे, घरातून बाहेर पडायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुप तुमचा दिवा हा बघायचा, त्यामध्ये तेल संपला आहे का, काजळी आली आहे का ते चेक करायचं. आपल्याकडून दिवा काजळी काढताना नकळत विझतो तेव्हा कोणतीही शंका कुशंका आणायची नाही. अपशगुन झालं किंवा काहीतरी वाईट संकट येणार अशा कोणत्याही शंका मनात आणायच्या नाहीत. देवी जी आहे तर ते कोणाच्याही वाईट करत नाही, त्यामुळे अशा कोणत्या शंका मनामध्ये आणायच्या नाहीत. मला पुन्हा जो अखंड दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा दिव्यामध्ये चंद्रकोर किंवा फूल तयार होतं, त्याला काजळी येते, ते अलगद अशी तुम्हाला काजळी चिमट्याने काढून घ्यायची आहे. लहान मुलांच्या कानामागे पायाला तुम्ही ही काजळी जी आहे तर ती लावू शकता. दिव्यामध्ये ही काजळी तयार झाली तर याचा उपाय जो आहे तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे. ती काजळी जी आहे तुम्हाला फेकून द्यायची नाही, कारण त्यामध्ये देवीचा आशीर्वाद असतो. आता हा अखंड दिवा कोणत्या दिशेला लावायचा तर बघा, जिथे तुम्ही घटस्थापना केलेली आहे तर अर्थात त्या घटस्थापनेच्या समोरच तुम्हाला हा अखंड दिवा जो आहे तो लावायचा आहे. म्हणजेच दिव्याची वात जी आहे तर ती तुम्हाला घट बसवला आहे, देवीचा फोटो मांडलेला आहे तर तिकडे ही वात करायची आहे. अखंड दिवा लावायचा आहे. शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की तेलाचा जो दिवा असतो तर तो देवाच्या डाव्या हात बाजूला असावा आणि तुपाचा दिवा जो असतो तो देवाच्या उजव्या बाजूला असावा. म्हणून जर तुम्ही तुपाचा दिवा घेतलेला असेल तर तो उजव्या हा बाजूला असावा आणि तिळाच्या तेलाचा दिवा असेल तर तो तुम्हाला घटाच्या डाव्या बा साईडला असावा. तुम्ही अगदी मधोमध ठेवला तरी पण चालेल. तुपाचा किंवा तेलाचा कोणताही दिवा तुम्ही घटाच्या अगदी मधोमध ठेवला तरी पण अतिशय उत्तम राहील. नऊ दिवस अखंड दिवा राहील याची काळजी घ्यायची आहे. नऊ दिवस हा दिवा तुमचा अजिबात विझणार नाही. तर आपल्याला या दिव्यामध्ये भीमसेनी कापराची एक वडी घालायची आहे. यासोबतच तुम्हाला एक अखंड लवंग आणि चिमूटभर हळद घालायची आहे. यामुळं काय होतं की दिव्याला पुरेसं ऑक्सिजन जे आहे तर तो मिळतो आणि दिवा हा न विझता अखंड तेवत राहण्यासाठी मदत करतो. म्हणून प्रत्येकाने आवर्जून न चुकता या अखंड दिव्यामध्ये एक कापूरवडी, एक लवंग आणि चिमूटभर हळद जी आहे ती टाकायची आहे. तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापुराची वडी जरी टाकली तरी पण चालेल. अखंड दिवा अखंड दिवा लावल्यानंतर न वातीच्या टोकावर येणारी काजळी जी आहे तर ती छोट्याशा चिमटीने आवर्जून काढायची. सकाळ, संध्याकाळ, दुपार तिन्ही टाईम तुम्हाला काजळी आहे तर ती काढायची आहे. ठराविक द तासांनी ज्योतीवरील काळजी काढून घेतल्याने अखंड दिवा तेवत राहण्यास आपल्याला खूप मदत होत असते. बऱ्याच ठिकाणी तुपाचाच अखंड दिवा लावला जातो आणि ती प्रथा तुम्ही मोडू शकत नाही. मग तुम्हाला जेव्हा तुपाचा अखंड दिवा लावायचा आहे तेव्हा त्या दिव्यामध्ये थोडेसे तांदूळ टाका आणि त्या तांदळावरती तुम्हाला तूप जे आहे तर ते घालायचं. यामुळं तुपाचा जो दिवा असतो तर त्याला अखंड तेवत राहण्यासाठी पुरेशा प्रमाणामध्ये ऑक्सिजन जो आहे तर तो मिळतो आणि यामुळे तुपाचा दिवा जो आहे तर तो भिजत नाही. तुपाचा दिवा लावणार असेल तरच तुम्हाला तांदूळ घालायचे आहेत थोडेसे, आणि जर तेलाचा लावणार असेल तर सांगितल्याप्रमाणे एक कापूरवडी आणि एक लवंग, चिमूटभर हळद तुम्हाला घालायची आहे. अखंड दिवा कोणत्या वेळेला लावायचा? नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घटस्थापना करून हा अखंड दिवा लावायचा आहे. तुम्ही घटस्थापना केली की लगेच तुम्हाला हा अखंड दिवा जो आहे तो लावायचा आहे. नऊ दिवस आपल्याला हा दिवा हलवायचा नाही किंवा एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती सुद्धा ठेवायचा नाही. हा दिवा आपल्याला डायरेक्ट दसऱ्याच्या दिवशीच हलवायचा आहे. तुम्ही ज्या दिवशी घट हलवणार आहात त्याच दिवशी तुम्हाला अखंड दिवा हा हलवायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचा मनापासून आभारी आहे. श्री स्वामी समर्थ.